मंडळी, तुम्ही पण multivitamins घेता का? Multivitamins घेतल्याने शरीरात पोषक तत्वांची कमतरता होत नाही असा समज लोकांच्या मनात निर्माण झालाय. अशा परिस्थितीत ते multivitamins घेणं सुरू करतात. हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे की ते खाणं आरोग्यासाठी चांगलं आहे की वाईट. चला जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. आजकाल लोकांच्या शरीरात व्हिटॅमिन डी आणि B12ची कमतरता दिसून येते. यावर मात करण्यासाठी लोक multivitamins घेणं सुरू करतात. काही लोक वैद्यकीय सल्ल्याशिवाय औषधं घेतात, पण तुम्हाला माहित आहे का की मल्टीव्हिटॅमिन्सचे अनावश्यक आणि जास्त सेवन केल्याने अनेक आजार देखील होऊ शकतात. डॉक्टर म्हणतात की मल्टीव्हिटॅमिन अन्नातून पोषण बदलू शकत नाही. जर एखाद्याला शरीरातील जीवनसत्वे योग्य प्रमाणात राखायची असतील तर त्यासाठी त्याला प्रथिने आणि जीवनसत्वे असलेले अन्न खावे लागेल. असं नाही की तुम्ही फक्त multivitamins घेत राहाल, पण तुमच्या आहाराची काळजी घेणंही तितकंच गरजेचं आहे. चांगल्या आहारासोबत multivitamins घेणं आवश्यक आहे आणि ते देखील तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला जर सांगितलं असेल तरच तुम्ही ते घेऊ शकता. आता तुम्हाला असा प्रश्न असेल की एखाद्याने दररोज जर मल्टीव्हिटॅमिन घेतलं तर तुम्हाला हाडं दुखणं, स्नायू दुखणं, झोप न लागणं, कोणत्याही कामात मन न लागणं, अशक्तपणा अशा तक्रारी होऊ शकतात. हे जर लक्षणं तुम्हाला दिसत असतील तर त्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला टेस्ट करायची आहे. तर ही टेस्ट केल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये नेमकी काय कमतरता आहे हे दिसू शकतं आणि त्यानंतर तुम्हाला लगेचच डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. तर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही हे व्हिटॅमिनचे डोस घेऊ नका. डॉक्टरांनी जर तुम्हाला सांगितलं असेल तरच या गोळ्या सुरू करा. जेव्हा तुम्ही कोणत्याही चाचण्या न करता आणि डॉक्टरांचा सल्ला न घेता अशी औषधं सुरू करता तेव्हा तुम्हाला मल्टीव्हिटॅमिन किती घ्यावं हे माहीत नसतं. यामुळे मूत्रपिंड किंवा यकृत या दोघांवर याचा परिणाम होऊ शकतो आणि आपले हे अवयव निकामी देखील होऊ शकतात आणि गंभीर आजारही आपल्याला होऊ शकतो. तर काय करावं जेणेकरून आपल्याला मल्टीव्हिटॅमिनची आवश्यकता होणार नाही? जर तुम्हाला multivitamins घेण्याची गरज नाही असं वाटत असेल तर चांगला आहार ठेवा. यासाठी तुम्हाला आहारामध्ये चीज, दूध, दही, कडधान्य, हिरव्या भाज्या, अंडी याचा समावेश करायचा आहे. या पदार्थांमध्ये व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन B12 आणि इतर अनेक जीवनसत्व असतात. याचं सेवन केल्याने शरीरात व्हिटॅमिनच्या कमतरतेचा धोका कमी होतो. यामुळे घरच्या घरी हे उपाय करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ नेमका कसा वाटतोय हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका.